हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावलेल्या पोलीस कर्मचाऱ्यास शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी सकाळी 8 ते 8:30 वाजताच्या दरम्यान pusad येथील DYSP office येथे हेड कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत असणारे कुणाल अशोक रुडे वय 42 वर्ष यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. सर्व शासकीय पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण करून मृतक कुणाल रोडे यांचे शव त्यांच्या राहत्या घरी उमरखेड येथे नेण्यात आले व तिथे सर्व शासकीय इतमामात शोक सलामी देऊन त्यांचा अंतिम संस्कार कार्यक्रम पार पडला. त्याचीच काही क्षणचित्रे.
पेश कर फर खाली कर शक परेड बाजू शस शक परेड अंतिम को सलामी देंगे. लास्ट पोस्ट सलामी शस.